Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण अर्ध तुझं अर्ध माझं ही गोष्ट ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका शेतकऱ्याला भुईमुगाचे पीक घ्यायचे होते. जंगलाजवळची जमीन रिकामीच पडलेली होती. शेतकऱ्याने जमीन नांगरली, बी पेरलं आणि पिकाची वाट पाहू लागला. दूर उभे राहून एक अस्वल रोज त्याच्याकडे पाहत असे. एक दिवस अस्वल त्याच्याजवळ आलं आणि त्याला धमकी देऊन म्हणाले, ए शेतकऱ्या, मी तुला खाऊन टाकेन. शेतकरी तर भीतीने कापायलाच लागला. मग धीर करून तो म्हणाला, अस्वल दादा, मला खाऊ नकोस रे. एकदा भुईमुगाच्या शेंगाचं पीक आलं ना की आपण ते दोघे अर्धे अर्धे वाटून घेऊया. मुळाकडचा भाग मी घेईन आणि जमिनीवरचा भाग तू घे. अस्वलाला शेतकऱ्याचे म्हणणे पसंत पडले. शेतकऱ्याने शेतात खूप कष्ट केले. भुईमुग भुईमुगाचे पीक खूप छान झाले. आता पीक कापण्याचा दिवस उगवला. अस्वलही आपला हिस्सा मागायला आले. अगोदर ठरल्याप्रमाणे शेतकऱ्याने जमिनीवरचा भाग अस्वलाला दिला. मग आपल्या हिश्श्याचा मुळा मुळाकडचा भाग गाडीत भरून तो निघून गेला. थांब, अस्वल जोरात ओरडलं, मला मुळाकडचा भाग चाखून बघायचा आहे. अस्वलानं मुळाकडचा काही भाग खाऊन पाहिला. रागाने तो जोरातच ओरडला, तू मला फसवलं आहेस. मुळाच्या बाजूलाच छान चव आहे. फांद्या आणि पानांचा काहीच चव नाही. आता परत कधीही या बाजूला येऊ नकोस. शेतकऱ्याने अस्वलाची समजूत काढत म्हटले, रागावू नकोस रे अस्वल दादा. पुढच्या वेळेस तू मुळाकडची बाजू घे, मी फांदीची बाजू घेईन, मग तर झाले. पुढच्या वेळेस शेतकऱ्याने त्याच जागी मक्याचे पीक घेतले. यावेळी देखील भरघोस पीक आले. मग कापणीचा दिवस आला. अस्वल आपला हिस्सा मागायला आले. शेतकऱ्याने मुळाकडची बाजू अस्वलाला दिली आणि कणसं गाडीत भरून घाईघाईने निघून गेला. अस्वलाने मूळ खाऊन पाहिले. शी शी, याला तर काहीच चव नाही. असं होय, म्हणजे शेतकऱ्याने मला परत एकदा फसवलं तर. आता येऊ दे त्याला, म्हणजे चांगला धडा शिकवतो. रागावून अस्वल शेतकऱ्याची वाट पाहत बसले. पण शेतकरी थोडाच आता परत येणार होता.